समजावी तो ग हरी. राधे चल ग मंदिरी, राधा रुसली सुंदरी. राधे चल ग मंदिरी, राधा रुसली सुंदरी. बांगड्या ठेविले तबकात, कृष्ण लावी तो ग हात. बांगड्या ठेविले तबकात, कृष्ण लावी तो ग हात. माझ्या गळ्याच्या शपथ, राधे घाल ग हातात. माझ्या गळ्याची शपथ, राधे घाल ग हातात. राधा रुसली सुंदरी, समजावी तो ग हरी. राधा रुसली सुंदरी हरी. राधे चल ग मंदिरी, राधा रुसली सुंदरी. राधे चल ग मंदिरी, राधा रुसली सुंदरी. पैंजण ठेविले तबकात, कृष्ण लावी तो ग हात. पैंजण ठेविले तबकात, कृष्ण लावी तो ग हात. माझ्या गळ्याची शपथ, राधे घाल ग पायात. माझ्या गळ्याची शपथ, राधे घाल ग पायात. राधा रुसली सुंदरी, समजावी तो ग हरी. राधा रुसली सुंदरी, समजावी तो ग हरी.
मंगळसूत्र.
तबकात, कृष्ण लावी तो ग हात. मंगळसूत्र ठेविले तबकात, कृष्ण लावी तो ग हात. माझ्या तर माझ्या गाणं
राधे चल ग गळ्यात, राधा हसली सुंदरी, राधा हसली सुंदरी, राधा हसली
राधा सुंदरी, हसली सुंदरी, राधा.
मंगळसूत्र घाली गळी, राधा हसली सुंदरी.
Thank you.